माझे नाव प्रतीक्षा नितेश तायडे. माझ्या शाळेचे नाव स्वर्गीय प्रभाकर पुरुषोत्तम वैशंपायन विद्यालय, कामटवाडे, नाशिक. दुधाचे भांडे आणि तुपाचे मडके यांचे काठ फुटले तरी दुधाची चव आणि तुपाचा खमंग वास जाईल का? तसेच आपल्या भूतकाळात करून ठेवलेल्या स्त्री शिक्षण क्रांतीचे चांगले परिणाम आजही आपल्या वर्तमान काळात पाहायला मिळतात. पण स्त्रियांच्या चांगल्या जीवनासाठी ज्यांनी झिजवले जीवन, स्त्रियांच्या चांगल्या जीवनासाठी ज्यांनी झिजवले जीवन, अशा थोर सावित्रीबाईंना माझे कोटी कोटी नमन, कोटी कोटी नमन. आजचा काळ पुढे चाललाय सगळे काही विसरून, पण मी विसरणार नाही की या स्त्री शिक्षण क्रांतीमुळेच आजची स्त्री पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून चालत आहे, स्वतः स्वतःच्या पायावर उभी आहे, स्वतः स्वतःची एक ओळख तयार करत आहे. ते केवळ सावित्रीबाई आणि त्यांनी सुरू केलेल्या स्त्री शिक्षण क्रांतीमुळेच. नाहीतर या स्त्रिया आजही रांधा वाढा आणि उष्टी काढा यातच दडलेल्या असत्या. पण हे सर्व मान्य नव्हतं ते माझ्या सावित्रीबाईला. तिला पाहिलं गेलं नाही की स्त्रियांचे अस्तित्व फक्त चूल आणि मूल यातच दडले असेल. मग आली असती का ती स्त्री सामोरे? पण हा काळ वर्तमान काळ आहे. मी असे म्हणत नाही की आपण स्त्री शिक्षण क्रांती विसरलो आहोत, पण माझे असे म्हणणे आहे की आपण इतिहास न विसरता वर्तमान काळात झालेल्या चांगल्या बदलांच्या घडामोडी जाणून घेणे गरजेचे आहे. तसेच मागच्या काळाची स्त्री नाही तर या नवयुगाची महिला जाणणंही गरजेचं आहे. आता मला काय म्हणायचं आहे हे तुम्हा सर्वांना समजलेच असेल, पण या स्त्रिया ज्याही स्थानावर आहे ते केवळ आणि केवळ या स्त्री शिक्षण क्रांतीमुळेच. मी ज्या स्थानावर उभी आहे तिथे मोठ्या संख्येने मुली जमलेल्या मला दिसत आहे, ते केवळ या स्त्री शिक्षण क्रांतीमुळेच. नाहीतर त्या काळी स्त्रीने घराबाहेर पाऊल टाकले की धर्म बुडाला, घराची इज्जत बुडाली असे काम. मी ज्या काळात जीवन जगते ना त्या काळात स्त्रियांना जगण्याचा पूर्ण अधिकार आहे, पण त्या काळी स्त्रीने जन्म घेतला तर घोर अनर्थ असे काम. मी ज्या काळाचा उल्लेख करत आहे त्या काळात काय घडायचे हे तरी तुम्हाला माहीत आहे का?
मी ज्या काळात जीवन जगते त्या काळात स्त्रियांना जगण्याचा पूर्ण अधिकार आहे, पण त्या काळी एक रूढी परंपरा होती की मुलगी 9 वर्षाची झाली की तिचा विवाह एका मोठ्या मुलाशी केला जायचा आणि त्या परंपरेचं नाव होतं बालविवाह. मुलगी 9 वर्षाची झाली की तिने सर्व काही विसरून कामात लक्ष द्यायचे. इवल्याशा वयात तव्यावरच्या भाकरीचे चटके सोसायचे. पण आता तसे नाही. मुलगी 9 वर्षीय झाली की ती शाळेत जाते, स्वतः स्वतःची एक ओळख तयार करते. ते केवळ या स्त्री शिक्षण क्रांतीमुळेच. सावित्रीने पेटवली स्त्री शिक्षणाची ज्योती, सावित्रीने पेटवली स्त्री शिक्षणाची ज्योती. म्हणून म्हणून तर आज सामोरे आली ही स्त्री जाती, म्हणून तर आज सामोरे आली ही स्त्री जाती. नाहीतर या स्त्रिया आजही घरात तशाच पडलेल्या असत्या, स्वतःच्या गरजा मागे ठेवून दुसऱ्याच्या गरजा भागवत असत्या. पण हे सर्व घडू दिलं नाही या स्त्री शिक्षण क्रांतीने. या स्त्रिया ज्याही स्थानावर आहे ते केवळ आणि केवळ या स्त्री शिक्षण क्रांतीने आणि बाबासाहेबांनी दिलेल्या हिंदवी कोड बिलामुळेच. त्यामुळे या दोन महान रत्नांना माझे कोटी कोटी वंदन आणि मी इथे माझे भाषण संपवते. पण जाता जाता एकदा मी चारिका फाउंडेशनच्या सर्व अध्यक्ष व सदस्यांचे आभार मानते की त्यांनी मला इथे बोलण्याची संधी दिली. धन्यवाद.